पनीर इस सदी की सबसे खराब वस्तु है।
म्हणजे हेही नाही खायचं.
कभी भी जिम में जाके कोई प्रोटीन गलती से भी नहीं लेना।
म्हणजे जिममध्ये प्रोटीनही खायचं नाही, प्रोटीन पावडरचा पण वापर नाही करायचा. चांगलं आहे.
बोलता हूं, दूध कभी नहीं पीना।
दूध नका पिऊ.
दूध पी लो ना, आप पनीर क्यों खाना चाहते हैं?
अरे आता नाही बोललेले ना, परत काय बोलताय? दूध पी लो ना, पनीर क्यों खाना चाहते हो? हे नक्की काय करायचं समजत नाही आहे.
दूध की बनी कोई भी चीज छोड़ दो। तो लस्सी और दही अच्छा है, मक्खन बहुत बढ़िया है, घी बहुत बढ़िया है। शराब बुरी नहीं है, शराब के साथ खाया जाने वाला खाना बुरा। जितनी पुरानी शराब है वो उतनी अच्छी है।
बस झालं, मी चाललो फिटनेस इंडस्ट्रीमधनं.
अरे अरे सर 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 सर, तुम्ही जाणार, आम्हाला कोण शिकवणार सर? एक मिनिट, एक मिनिट, आम्हाला सांगून तरी जा, आम्ही काय खायचं?
अरे आम्ही काय खायचं म्हणून म्हणजे आता हे म्हणतात दूध पियायचं नाही, पनीर खायचं नाही, व्हे प्रोटीन पण घ्यायचं नाही. अरे मग व्हेजिटेरियन लोकांनी काय करायचं मग? मग हे बोलणार डाळ खा, आणि ते अजून कोणतरी आहेत ते बोलतील सत्तू खा. अरे ते डाळ आणि सत्तू ते फर्स्ट क्लास प्रोटीन आहे का? सगळे अमायनो ऍसिड्स मिळतात का तिकडे? अरे आपण आपल्या ताकद कुठून येणार? मसलची रिकव्हरी कशी होणार इकडे? आपण एवढा व्यायाम वगैरे करतो, ते रिकव्हरी कोण करणार, कसं होणार? काय मला समजत नाही आता. हे काय पनीरही खाऊ नका, हेही खाऊ नका, दही खाऊ नका. अरे कन्फ्यूज झालोय, वेडा झालोय मी, मला काय समजत नाही काय करायचं. मित्रांनो प्लीज एक गोष्ट समजून घ्या, फर्स्ट क्लास प्रोटीन पहिलंच इंडियन आहारामध्ये कमी आहे. फर्स्ट क्लास प्रोटीन म्हणजे असे सगळे प्रोटीन ज्याच्यामध्ये सगळे अमायनो ॲसिड्स, 22 अमायनो ॲसिड पाहिजे आपल्या शरीराला. Essential, non essential, conditionally essential, semi essential, असे 22 अमायनो ॲसिड आपल्या शरीराला पाहिजे. आणि या अमायनो ॲसिडमुळे फक्त मसल वाढत नाही किंवा फक्त आपली ताकद वाढत नाही, कितीतरी बाकीचे फंक्शन होतात. आपले थायरॉइडचे जे हॉर्मोन्स आहेत ते बनतात, आपल्या बॉडीमध्ये बाकीचे हॉर्मोन्स आहेत जसं ग्रोथ हॉर्मोन वगैरे ते बनतात, आपल्या शरीराला एनर्जी मिळते, लिव्हरची फंक्शन चांगली राहते, स्किनसाठी ते इम्पॉर्टंट आहे, हेअरसाठी, केसांसाठी चांगलं आहे. मित्रांनो एवढे सगळे अमायनो ॲसिड्स आपल्याला पाहिजे आपल्या शरीराला. आता हे खाऊ नका, ते खाऊ नका, पनीर खाऊ नका आणि चीज खाऊ नका, मग काय खायचं काय, काय समजत नाहीये. तर प्लीज एवढं लक्षात ठेवा, आपल्या शरीराला फर्स्ट क्लास प्रोटीन पाहिजे. ते फर्स्ट क्लास प्रोटीन तुम्हाला एक तर ॲनिमल प्रोडक्ट म्हणजे अंड, चिकन, मटन, मासे तुम्हाला याच्यातनं मिळणार. जर तुम्ही व्हेजिटेरियन आहात तर तुम्हाला पनीर, दही किंवा दूध. चला दूधमध्ये लॅक्टोज आजकाल बोलायला लागलेत की दुधामध्ये लॅक्टोज नावाची साखर असते, चला दुधाला बाजूला करा. तर मग योगर्ट झालं किंवा इव्हन चीजमध्ये पण प्रोटीन आहे आणि फॅट पण आहे, पण प्रोटीन आहे. आणि नसेल आपलं प्रोटीन पूर्ण होत असेल तर आपण व्हे प्रोटीन घ्यायचं. व्हे प्रोटीन हे चांगलं आहे, दुधातनं बनतं. ओके, फक्त आपण ज्या वेळेला व्हे प्रोटीन घेतो ते एका चांगल्या कंपनीचं घ्या, एवढं मी बोलतोय. याच्याने तुमची मसलची रिकव्हरी होईल आणि भरपूर आपले फंक्शन चांगले होतील. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज मला फॉलो करा, या व्हिडिओला शेअर करा, स्पेशली अशा लोकांबरोबर शेअर करा जे सारखं सारखं असं ऐकून कन्फ्यूज होतात. हे खूप कन्फ्युजन क्रिएट करण्यासारखं आहे, त्यांना शेअर करा. आणि तुमचे कमेंट जे आहेत ते प्लीज तुम्ही लिहा आणि त्याच्यावरती उत्तर द्यायला मला आवडेल. धन्यवाद.